TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
JSPMचे जयवंतराव सावंत फार्मसी कॉलेज, हडपसर, पुणे येथे आज की नारी सबसे भारी या महिला सशक्तीकरण सप्ताहाचं आयोजन करण्यात आले होते. JSPM pharmacy college येथे राबवण्यात आलेल्या आज की नारी सबसे भारी या अभियानांतर्गत महिला सुरक्षा सप्ताहामध्ये 21व्या शतकातील महिलांचं आरोग्य आणि महिला स्वयंसिद्धता याची सांगता करण्यात आली. JSPM Jaywantrao Sawant institute of pharmacy येथे जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून महिला सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमांमध्ये JSPM pharmacy कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर आणि पुणे पोलीस वानवडी परिक्षेत्राचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर श्री संजयजी पतंगे साहेब यांच्या पुढाकारानं विशेष महिला सप्ताह राबवण्यात आलाय. पुढाकार घेऊन समाजातील विविध डॉक्टर महिला तसेच पोलीस अधिकारी यांना निमंत्रित करून महिलांचे स्वयंसिद्धता, सामाजिक सामर्थ्य, मनोबल तसेच शारीरिक स्वास्थ्य जपण्याची तसेच ती वाढवण्याची मानसिक तयारी करून समाजात महिलांनी वापरलं पाहिजे, अशी शपथ महिलांनी घेऊन समाजात महिलांनी पुढाकारानं वागायला हवं, असं प्रतिपादन करण्यात आलं. सदर सप्ताहामध्ये वानवडी पोलीस स्टेशनचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर श्री संजयजी पतंगे साहेब तसेच महिला दबंग अधिकारी सौ Vasanti Jadhav, assistant police inspector, Wanwadi police station परिक्षेत्रात येणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी नेमले गेलेल्या दामिनी मार्शल सौ नरगिस मोकाशी यांनी महिलांशी संपर्क साधून वेगवेगळ्या प्रात्यक्षिकाद्वारे तसेच काही महत्त्वाचे, अतिमहत्त्वाचे महिला सबलीकरण तसेच महिला सुरक्षेसाठी उपयुक्त असणारे शासकीय फोन नंबर जसे की फ्री डायल 112 100 महिलांना देऊन महिलांचं मनोबल वाढवण्याचं काम केलंय. तसेच या सप्ताहामध्ये महिलांचं आरोग्य या विषयावरही व्याख्यान ठेवण्यात आले होते. कार्यक्रमासाठी सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर प्रियंका आर जाधव आणि निरामय हॉस्पिटलच्या डॉक्टर मोहिनी स साळुंके या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर यांनी मान्यवरांचं स्वागत करून महिलांचं आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केलं. डॉक्टर प्रियंका जाधव यांनी मासिक पाळीमधील स्त्रियांचे आरोग्य तसेच PCOD आणि हार्मोनल चेंज या विषयावर मार्गदर्शन केलं. तसेच मुलींच्या आरोग्य या विषयावर प्रश्नांची समाधानकारक माहिती दिली. या प्रसंगी प्रथम आणि द्वितीय वर्षाचे विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी हडपसर संकुलाचे संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत तसेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर यांचं मार्गदर्शन लाभलं. महिला सप्ताहाची सांगता करत असताना कॉलेजमधील विद्यार्थिनींसाठी तसेच महिला कामगारांसाठी online sanitary napkin vending machine अनावरण करण्यात आले आणि जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे तोंड गोड करून चॉकलेट वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपक्रमाचे आयोजन प्राध्यापक अनुराधा पाटील आणि प्राध्यापक सागर सोनार यांनी केले. तसेच प्राध्यापक कोमल भोसले आणि प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक निकिता कोलते, प्राध्यापक प्रगती लगदिवे, प्राध्यापक साक्षी नाईक, क्षितिजा डोंबाळे, राजेंद्र खांडेकर, स्वप्नाली सावंत, प्रियंका महाजन, शहाजी फरांदे, पवार काका, कल्पना सुरवसे, सुनीता गायकवाड यांनी सहकार्य केले.
उद्या आहे, पण उद्या काय आपला पहिले शेड्यूल प्रोग्राम असल्यामुळं उद्याचा प्रोग्राम आपण आज घेतोय ॲडव्हान्समध्ये. नक्कीच महिलांना कुठलंही ॲडव्हान्स सरप्राईज आवडतं, त्यासाठी म्हणलं महिला मंडळाला खुश करण्यासाठी ह्यांनाही सरप्राईज देऊया.
आणि आजच्या कार्यक्रमासाठी म्हणजे जागतिक महिला दिन या निमित्त आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर प्रियंका जाधव मॅडम तसेच डॉक्टर मोहिनी साळुंके मॅडम यांचं प्रथमतः मी JSPM Jaywantrao Sawant Institute of Pharmacy आपल्या महिला भगिनींकडून त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. आणि म्हणजे आपण जे म्हणतो की महिला कुठल्याच क्षेत्रात कमी नाही आहेत, याचं उदाहरण म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये गेला तर तुम्ही असं एकही क्षेत्र आता उरलेलं नाही आहे की जिथे कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे मुलांच्या कॉम्पिटिशनमध्ये कुठे मागे आहेत असं मला वाटत नाही.
जे पासवर्ड काय?
आपल्या भारतामध्ये एक क्षेत्र असं होतं की नौदल आणि सैन्य दलामध्ये महिला नव्हत्या किंवा असल्या तर त्या टिपिकल व्हेरी लो पर्सेंटेजमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं.
पासवर्ड डायरेक्ट सोना सरला लॉग इन करून.
पण नक्कीच मोदी साहेब आल्यानंतर ते कॉन्ट्रीब्युशन हे खूप सारं वाढलेलं आहे. म्हणजे अगदी सैन्य दल म्हणजे ज्याला पायदळ म्हणतो त्याच्यामध्येही महिलांचा सहवास लास्ट 2 इयरपासून चालू झाला आहे. तर मी जास्त तुमचा वेळ घेत नाही कारण मी जेंट्स आहे. आजचा पूर्ण प्रोग्राम तुम्हाला डेडिकेट करतो. तुमची सुरक्षा, तुमची हमी. तुम्ही माझ्या कॉलेजमध्ये आल्यानंतर ॲज अ माझी मुलगी म्हणूनच तुम्हाला मी ट्रीट करतो. तुम्हाला काय हवं नको आहे, काय पाहिजे, सर आम्हाला दंगामस्ती पाहिजे, सर आम्हाला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी द्यायचा ॲज अ तुमचा कुटुंब प्रमुख म्हणून निश्चित प्रयत्न करत होतो, करत आहे आणि करत राहील. तुम्ही जरी पासआउट झाल्या नक्की तुम्ही मला आठवणीत राहाल. तुमच्या अडचणीच्या काळी नक्की मी, माझी फॅमिली, माझा स्टाफ, JSPM family नक्की तुमच्या पाठीमागे उभी राहील. आत्तासुद्धा तुम्ही कुणालाही कधीही घाबरायची गरज नाही. काहीही झालं पहिले तुम्ही समर्थ आहातच, स्ट्रॉंग आहातच, आणि कोणच नाही आलं जिथं कमी तर मी नक्की तुमच्या पाठीमागे असेल. आजच्या प्रमुख पाहुण्यांचं मी निश्चित पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझ्या सर्व माता भगिनी, माझ्या सर्व मैत्रिणी यांना जागतिक महिला दिनानिमित्त पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि पुढील कार्यक्रम आपण महिलांना समर्पित करू. आपण हे टेन्शन घ्यायचं नाही, तसंही आपल्याला कुठेही मागेच असतं, 2 नंबर चान्स असतो, तरी पण वाईट वाटून घेऊ नका, कारण आपली उत्पत्ती ही ह्यांच्यामुळंच आहे. जर ह्याच नसत्या तर कदाचित आपण हे जग पाहिलं नसतं कदाचित. आणि जेव्हा कुठलेही इव्हॅल्युएशन किंवा रिव्हॉल्युशन होतं तेव्हा निश्चित प्रत्येक एखाद्या युगपुरुषामागं स्त्रीचाच हात असतो. तेव्हा स्त्री आहे म्हणून आपण आहोत, ना की आपण आहे म्हणून स्त्री आहे. तर निश्चित ह्याचं उदाहरण जर पाहिलं तर जगत जेते ज्याला आपण धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक आणि सर्वांचा महान जाणता राजा, ज्याला छत्रपती शिवबा, छत्रपती शिवाजी महाराज यांची जडणघडण एका श्रेष्ठ मातेमुळं घडलं आणि कदाचित त्यामुळं आपण गुण्या गोविंदांना आजही महाराष्ट्रात, भारतात नांदत आहोत. त्यामुळं त्या सर्व माता माऊलींना माझा शतशः प्रणाम. जिजाऊ असतील, जिजाऊपासून आत्तापर्यंतच्या चांगल्या झालेल्या डॉक्टर्स असतील, सैन्यामध्ये किंवा सायंटिस्ट असतील, असे खूप सारे, त्या सर्व माझ्या माता भगिनींना पुन्हा एकदा वंदन करतो आणि पुढील कार्यक्रमास मी परवानगी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.